मित्र हो, कैलासवासी कोंडाबाई व्यवहारे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, चिंचगव्हाण, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड, इयत्ता वर्ग 8वीची मराठी विषयाची आळाशी ही कविता आपण सर्वजण सामूहिक गाणार आहोत. तर मग तयार आहात? बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो. भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. नभ पाणी पाणी होते, माती चिखल होती या.
पाणी पाणी होते, माती चिखल होती या.
कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती या.
कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती या.
भेगाळल्या भुईकड बाप पाहून फाटतो.
भेगाळल्या भुईकड बाप पाहून फाटतो.
बाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो.
बाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो.
हाता पायाला चिखल, बाप घामामधी ओला.
हाता पायाला चिखल, बाप घामामधी ओला.
पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला.
पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला.
बाप आरोळी मारता ताना रडत उठतो.
बाप आरोळी मारता ताना रडत उठतो.
बाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो.
बाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो.
बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो.
बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो.
मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो.
मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो.
दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो.
दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो.
बाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो.
बाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो.
येता भरात जोंधळा बाप काढणी करतो.
येता भरात जोंधळा बाप काढणी करतो.
स्वतः राहून उपाशी पोट जगाच भरतो.
स्वतः राहून उपाशी पोट जगाच भरतो.
जातो आळाशी होऊन तरी आळा का तुटतो?
जातो आळशी होऊन तरी आळा का तुटतो?
भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो.
भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो.
भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो.
भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो.